प्रथम आपल्या चॅनलचं मी स्वागत करतो. आज मेहरबान तहसीलदार साहेब केज यांना केज शहराचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न या ठिकाणी घेऊन आलो आणि मेहरबान तहसीलदार साहेबांना आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये आज अशी मागणी केलेली आहे की केज शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा पूर्ण बट्ट्याघोळ झालेला आहे. कारण मंगळवारचा बाजार हा मेन रोडवर भरत असल्यामुळे या ठिकाणी बरेचसे काही अपघात होत आहेत. सर्वसामान्य माणसाला त्या रोडने चालणं मुश्किल झालेलं आहे आणि ट्रॉफिक जाम होऊन पोलीस प्रशासनाला सुद्धा या गोष्टीचा वारंवार त्रास होत आहे. म्हणून आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देऊन अशी मागणी केलेली आहे की मंगळवारचा बाजार हा समोरील जिरायत फल उत्पादन याच्या मोकळ्या जागेमध्ये हा बाजार भरवण्यात यावा अशी विनंती तहसीलदारला करून हे जे निवेदन आहे ते या निवेदनाची मागणी अशी आहे की ही जागा नगरपंचायतला वर्गीकरण करून या ठिकाणी बाजार जिरायत खात्यामध्ये भरवण्यात यावा, जेणेकरून या ठिकाणी होणारी सर्व लोकांची हेळसांड व अपघाताचं प्रमाण हे सुद्धा कमी होईल. कारण अलीकडच्या काळामध्ये कंटेनरनी जवळजवळ 2 ॲक्सिडेंट झाले आणि त्याच्यामध्ये 2 मृत्युमुखी पडले, तसेच 20-25 लोकांना जखमी अवस्थेमध्ये पडावं लागलं. म्हणून या सर्व गोष्टीचा शासनाने विचार करून हे फल उत्पादनाच्या जागेमध्ये मंगळवारचा बाजार भरवण्यात यावा अशी आमची मागणी आहे. जर समजा या आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर यानंतर आम्ही उपोषणासारखे किंवा आंदोलनासारखा मार्ग पत्करू, एवढी आमची विनंती आहे.
केज शहरामध्ये आपण एक जुने व्यावसायिक आहात आणि हे वाढती ट्रॉफिक म्हणा, रहदारी, सतत अपघात होत आहेत, अनेकाला जीव आपले गमवावे लागलेले आहेत, तर याबद्दल आपण काय सांगणार?
मी सय्यद रज्जाक अब्दुल, वंचित बहुजन आघाडीचा मी एक जिल्ह्याचा नेता आहे. या अनुषंगानं आणि तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो की जो केजमध्ये जो आज बी मंगळवार पेठेचा असेल, केजच्या हायवेलगत जे पानटपरी आहे, हॉटेल आहे, या संदर्भामध्ये आपल्या केज शहराचं एक वैभवामध्ये एक भर पडण्यासारखं काम आहे. जिरायत खात्याची 34 एकर जमीन आहे, जेणेकरून जो आज मंगळवार पेठमध्ये जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या कडेला बसतात, त्यामुळं कसं आहे की ती एवढी अडचण होती की एखाद्या बाईनं जर एखादं लेकरू जर बरोबर आणलं आणि ते लेकरू गेलं तर सापडायची शक्यता नाही लवकर. अशी परिस्थिती एवढ्या दाटणी बाजार भरतो. मला असं वाटतंय की काळ बदलत चाललाय, लोकसंख्या वाढत चालली केज शहराची. केज शहराची तरक्की जर करायची असेल तर त्या ठिकाणचा बाजार काढून मला वाटतं जिरायत खात्याची 34 एकरची जागा आहे त्या ठिकाणी एवढ्या चांगल्या पद्धतीने बाजार भरू शकतो. आणि बाजार भरल्यानंतर जे ह्या रोडला टपरीधारक आहेत, जे चहाचे हॉटेलवाले आहेत, त्यांचं देखील भविष्य त्या ठिकाणी उज्ज्वल होईल असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, ह्या ठिकाणी कुठलंच राजकारण करायचं नाही, कारण ज्या खेडेगावातून जे लोक येतात बाजाराला त्यांना बसण्याची व्यवस्था बरोबर नाही आहे, पुन्हा रहदारीचा रस्ता आहे, गाड्या आहेत, मोटर आहेत. एखाद्या जर मार्केटला जर बाजार काही विकण्यासाठी चार चाकी जर गाडी आली तर त्या मंगळवार पेठमधून गाडीच जात नाही. मग अशा ठिकाणी लोकांचे पाल बांधलेले असतात, ते पाल उघडावं लागतात. मला वाटतं की जो आज भीम संघटनेनं, भीमशक्तीनं एक आंदोलन म्हणून, एक चळवळ म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांच्याबरोबर, त्या भीमशक्तीबरोबर मी म्हणतो वंचित बहुजन आघाडी देखील सहमत आहे की हा बाजार उठला पाहिजे, हलला पाहिजे आणि ही जागा मला वाटतं जिरायत खूप चांगली जागा आहे, त्या ठिकाणी स्थलांतर झालंच पाहिजे. हे माझी मागणी नसून सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे, तमाम जनतेची मागणी आहे, जेणेकरून या बाजारामध्ये जे माळवं घेताना काही अडचण येते ती अडचण येणार नाही. आणि त्या अनुषंगाने मी सांगतो शासनाला, प्रशासनाला, इथल्या नेत्याला की हा बाजार खरोखर हलला पाहिजे आणि त्या जिरायत गेला पाहिजे, कारण ही शासनाची जागा आहे. बाजार भरतो म्हणजे ह्या नगरपंचायतच्या हद्दीतच भरते आणि तेही जागा शासनाची आहे. त्यामुळे त्या जिरायत खात्याची जागा शासनानं म्हणण्यापेक्षा नगरपंचायतनं कशी हस्तांतरित करता येईल त्यांना त्यांच्या पद्धतीने करावी आणि केज शहराच्या जनतेचे जे काही प्रश्न आहेत त्या नगरपंचायतच्या माध्यमातून सुटावे, हीच माझी नम्र विनंती आहे.